नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील काही भागातील कमाल तापमानाचा पारा काहीसा उतरला असून सोमवार दिनांक 28 तारीख रोजी अमरावती, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यांना yellow अलर्ट देण्यात आले आहे. या भागात मेघगर्जनासह विजांचा कडकडाट आणि ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सातही जिल्ह्यांना yellow अलर्ट देण्यात आला आहे. दरम्यान मध्य महाराष्ट्रातील हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. राज्यात मध्य महाराष्ट्रातील काही भागांसह मराठवाड्यातील कमाल तापमानात 1 ते 2 अंश सेल्सिअसने घट झाली. मध्य महाराष्ट्रात कोल्हापूर, नाशिक, सांगली, सातारा तसेच सोलापूरसह विदर्भात नागपूर, गोंदिया, वर्धा आणि यवतमाळ भागातील तापमानाचा पारा काहीसा उतरला आहे. तापमानाची चाळीशी मराठवाड्यात धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि बीडने तापमानाची चाळीशी ओलांडली आहे. राज्यात पुण्यातील लोहगाव येथे 42.8 अंश सेल्सिअस तापमान नोंदविले आहे. पुढील 2 दिवसात परभणी व हिंगोलीमधील तुरळक ठिकाणी हवामान उष्ण व दमट राहण्याची शक्यता हवामानशास्त्रज्ञांनी वर्तवली आहे. तर शेतकरी मित्रांनो, विदर्भातील ह्या सातही जिल्ह्यांना हवामानशास्त्रज्ञाचा yellow अलर्ट देण्यात आला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.